या निवडणुकीमध्ये एकत्रित काम कसं करावं यासंबंधीची चर्चा होणार आहे. आम्ही जे काही सुचवू इच्छितो त्याच्याशी सुसंगत भूमिका घेण्याची तयारी बाकीच्या सरकारांची असावी असं दिसतंय. त्या सगळ्यांच्या जर जागा एकत्र जर केल्या तर महाराष्ट्रात 48 जागा आहेत. त्याच्यात काही अशा जागा आहेत की ज्या आम्ही काल चर्चासुद्धा केली नाही आणि ज्या आम्हाला लढायच्यात. दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना यांची एक बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये प्राथमिक बैठक आहे, ही काही फायनल असं नाही. पण या बैठकीमध्ये साधारणतः उद्याच्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका येतील या निवडणुकीमध्ये एकत्रित काम कसं करावं यासंबंधीची चर्चा होणार आहे. राष्ट्रवादीच्या वतीनं या चर्चेला जितेंद्र आव्हाड हे उपस्थित राहतील. आज संध्याकाळपर्यंत त्याचं काही कळेल. आमची त्यांना मी सल्ला दिला आहे की आम्ही पक्षाच्या वतीनं तिथं अशी भूमिका मांडावी की नॅशनलिस्ट काँग्रेस, काँग्रेस, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, Prakash Ambedkar आणि डाव्या पक्षांचे नेते या सगळ्यांना आपल्या या चर्चेच्या प्रक्रियेत सहभागी करावं आणि एकत्रित आपण उद्याच्या निवडणुकीला सामोरं जावं. आज त्याची बैठक आहे, ह्याची सुरुवात आहे. त्याच्यानंतर अंतिम ज्यावेळी बैठक होईल निर्णय घेण्याच्यासाठी त्यावेळेला पक्षाचे सिनियर लोकसुद्धा त्याच्यामध्ये असतील. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे की आत्ता हे तिन्ही पक्षाच्या लोकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही जे काही सुचवू इच्छितो त्याच्याशी सुसंगत भूमिका घेण्याची तयारी बाकीच्या सरकारांची असावी असं दिसतंय. आणि असं की जागा प्रत्येक पक्ष आपली भूमिका काय, त्याची आपली डिमांड काय या संबंधी बोलत असतात. या सगळ्यांच्या जर जागा एकत्र जर केल्या तर महाराष्ट्रात 48 जागा आहेत आणि आमच्या सगळ्यांची एकत्रित ही एक पुढच्या 3-4 निवडणुकीच्या जागांचा निकाल आम्ही मागितल्यासारखी. इथं शेवटी मागणी जास्त असते पण निकाल हा प्रॅग्मॅटिकच घ्यावा लागतो आणि ते घेतले. साधारणतः इन्फॉर्मली चर्चा झाल्या त्याच्यात असं दिसतंय की फार कुठेतरी डिफरन्सेस आहेत असं दिसत नाही. समजा 48 जागा असल्या तर त्याच्यात एक 5-7 जागेवर आमचं काही मत असू शकतं, 2-4 जागेवर दुसऱ्याचं काही मत असू शकतं, आणखीन काही जागेवर तिसऱ्यांचं, पण तो नंबर जादा नाही.
एक महत्वाचं, तुम्ही तुमच्याकडे सुद्धा काल बैठका पार पडल्या. काल तुमच्या जवळपास 10 जागांच्या संदर्भात आढावा घेतला गेला. या व्यतिरिक्त शिरूर आणि बारामती आता तुमच्याकडे आहेच आहे. साधारण तुमच्या सहकाऱ्यांनी वेगळा स्टँड घेतल्यानंतर आता तुम्हाला नक्की किती स्पेस दिसते, किती जागांच्या बद्दल तुम्ही आता विचार करता?
नाही, आज मला सांगता येणार नाही, कारण कालची आम्ही काही कॉन्स्टिट्युन्सीच्या संदर्भात आमच्या सहकाऱ्यांचा आम्ही व्ह्यू घेतला. त्याच्यात काही अशा जागा आहेत की ज्या आम्ही काल चर्चासुद्धा केली नाही, म्हणजे आम्हाला लढायच्यात. उदाहरणार्थ 4 जागा आता आमचे सिटिंग आहेत, त्याची नाही आम्ही चर्चा केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.